नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला, कापूस खराब झालेला आहे तो घराच्या बाहेर काढतो. हे पहा किती खराब झाला दिसत असेल तुम्हाला. आणि ना दोन दिवस झाले कापूस घातला आमचा आणि दोन्ही घरामध्ये भरपूर कापूस लागलेला आहे. आज आम्हाला घर धुवायचं आणि वाळू जो कापूस आहे तो घराच्या बाहेर काढायचा आहे. घराच्या बाहेर म्हणजे बाहेर टाकायचा आहे. चला तर मी दाखवते तुम्हाला किती खाली लागलेला आहे. तर हे पहा किती खाली लागला आणि भीतीला ना भरपूर लागला, खाली नाही लागला पण भीतीला लागला. हे पहा सगळा भीतीला असा काळा झाला, भीतीला लागला. खाली आम्ही ना वाळू टाकली होती तर तो एवढा नाही लागला, पण जे भिंती होती ना त्या भीतीला भरपूर लागला. हे पहा किती खराब झाला. पुण्यापर्यंत दहा ते पंधरा धडे कापूस असा काळा झाला आणि चांगला चांगला आम्ही एक क्विंटलिकसा काढला. तर इथे गठुडे वगैरे टाकलेले आहेत आणि जे माठ वगैरे ठेवले होते ना आम्ही, ते माठ पण खूप खराब झाले, खिडकी खराब झाली, दरवाजा खराब झाला. दरवाजाला तरी आम्ही हे लावलं होतं, कपडा लावला होता, तरी पण तो दरवाजा पण सगळा खराब झाला, कारण कापूस यंदा खूप वल्ला होता त्यामुळे सगळा खराब झाला. चला तर आम्ही पटपट बाहेर टाकतो, आत्या आणि मी दोघीजणी. नंतर घर धुतल्यावर सगळं झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. दरवर्षीच कापूस खाली लागतो पण यावर्षी ना भरपूर लागला, कारण यावर्षी भरपूर पाऊस होता. जेव्हा आम्ही कापूस शेचत होतो ना तेव्हा पण पाऊस येत होता. एक दिवस आम्ही चौदा ते पंधरा क्विंटल कापूस शेचून आणला आणि त्याच दिवशी रात्रीचा इतका पाऊस झालता ना तुम्हाला काय सांगायचं, असं अक्षरशः तळे भरले होते. आमच्या शेजारी छोटंसं तळं आहे ते पण भरलं होतं. त्यामुळे ना यंदा कापूस भरपूर कोणाचा पण लागला, आमचाच नाही सगळ्यांचाच लागला असेल. आणि आम्ही ना खाली वाळू टाकली होती, जिथे वाळू टाकली ना तिथं तर कापूस लागला नाही, पण जी भिंत होती ना, जे भिंतीला बाहेरून पाऊस लागत होता त्या भिंतीला तर असा भरपूर कापूस लागला काळा, त्यांना अजिबात घेतला नाही कोणी. पण म्हणलं आता चला बाहेर टाकू याला कुटून वगैरे ना, जर सकून दिलं कुठलं की थोडासा कमी भावात का होईना जातो. तर त्यामुळे आता म्हणल्या चला आपण आज आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी तुमचे दाजी हे सगळे बाजारला जातात, तर आम्ही दोघीच घरी असतो आणि कोणी घरी नसलं ना त्यांचा स्वयंपाक वगैरे सकाळीच करून दिलतं, आमचा राहिला आहे आम्ही नंतर करू म्हटलं.
आधी एवढं सगळं काम करू. आणि म्हणजे ना सकाळी सकाळी लाईट पण जाते, दहा ते अकरा वाजेपर्यंतच लाईट असते, त्यानंतर लाईट येतच नाही आमच्या इकडे. त्यामुळे म्हटलं सकाळी सकाळी आपण काम आवरून घेऊ. आणि ना शेतात जायचं होतं, आता दोन तीन दिवसांनी शेतातलं काम चालू होणार आहे. म्हणलं मग आज नाही केलं हे काम तर दोन तीन दिवस तसंच राहील. आणि भरपूर पसारा असारा इतका कापूस होता ना, तर सगळा पसारा एका घरात आला, बाहेर आहे सगळा सगळा असा पसाराच पसारा आहे, कुठं अजिबात जागाच नाही राहिली. म्हणून म्हटलं आज पहिले हे दोही घरं स्वच्छ धुवून घेऊ आणि मग हळूहळू पसारा लावता येतो. आता लाईट आली, झालं एकदाचं काम. दोन ते तीन तास गेले माझे हे घर स्वच्छ करण्यासाठी, कारण ना इतका खराब झालं तर तुम्ही तर पाहिलंच आहे, तरी पण जे डाग आहे ना ते राहिलेच. आता पाहू शकता मस्त इतका छान सुगंध येतो ना, काही घर धुतलं ना वगैरे तर खूप छान सुगंध येतो, इतका मस्त सुगंध येत आहे. पाहू शकता सगळीकडे वर खाली सगळं स्वच्छ झालेलं आहे. आता ना ह्या घरामध्ये पसारा आणू, जेव्हा पसारा सगळीकडे लावू छान वगैरे तुम्हाला नक्कीच होम टूर देईल. चला तर आता जो बाहेर पसारा आहे तुम्हाला थोडासा दाखवते मी. मागच्या खोलीमध्ये आले पहा, इकडं बाहेर ना सगळा पसारा ठेवलेला आहे. सगळं काम वगैरे आवरलं, म्हणलं आता ना स्वयंपाक करू. आधी स्वयंपाक करून दिला होता, फक्त आत्याला आमच्यासाठी करायचा आहे. त्यांचा पण फोन आलता की लवकर येणार आहे आम्ही, स्वयंपाक बनवून ठेव. चला म्हणलं. आणि दूध पण तापाचं राहिलं होतं, सकाळी ना भरपूर गडबड होती, त्यामुळे म्हणलं आधी ते काम करू नंतर स्वयंपाक करू. तर आता आधी ना दूध तापायला घालते आणि दूध ना छान तापलं ना आणि मग थंड झालं फ्रीजमध्ये ठेवलं ना दुधाला खूप छान साय येते. त्यामुळे मी सगळ्यात आधी दूध तापायला ठेवत असते. आधी तोपर्यंत उंडा वगैरे तिंबतं, तोपर्यंत छान दूध उकळून निघतं. आज मला चपाती आणि भाजी बनवायची आहे. भाजीला काहीच नाही, काय काय बनवू हेच कळणार नाही, काय नेमकं बनवायचं, पाहू काहीतरी बनवू. स्वयंपाकाला लागल्यावर ना पटपट आधी दूध तापायला ठेवलं, नंतर उंडा तिंबून ठेवते म्हणलं. मग पीठ भिजलं ना चपात्या बनवायला ना अगदी पटपट होत्यात, नरम पण राहतात. आता गणूला खूप भूक लागली, त्यामुळे म्हणलं पटकन बनवते बाबा. त्याला म्हणलं होतं पोहे वगैरे बोलून देते, ते मला मम्मी पोहे ना ॲसिडिटी होती मला, माझं डोकं दुखतं, त्यामुळे तो पोहे खात नाही. आणि आज रविवार आहे तर दुसरं काय आण म्हणलं अंडी वगैरे, तर ते मला काहीच नको मम्मी, मस्त चपाती बनव आणि शेंगदाण्याची भाजी बनव. चल मला मला पण भाजीला काहीतरी सांगितलं तू. आणि शेंगदाण्याची भाजी तुम्हाला आवडते की नाही मला सांगा. शेंगदाण्याची भाजी खूप छान होते बरं, बऱ्याच जणाला आवडत असेल आणि बऱ्याच जणांना माहीत पण नसेल शेंगदाण्याची भाजी. मी तुम्हाला आज नक्कीच करून दाखवते. आणि पीठ मळताना ना मीठ टाकत असते मी, बऱ्याच जणी टाकत नाही बरं मीठ, पण मी मीठ आणि थोडंसं तेल टाकते, कारण चपातीना खूप छान नरम येते, त्यामुळे मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं. पीठ मळून ठेवायचं. पीठ मळून थोडं जर भिजलं ना पीठ, चपाती एकदम नरम येते, चपाती फुगते पण. त्यामुळं म्हटलं चला पीठ मळून घेऊ पटपट.
रविवारी ना भाजीला काहीच नसतं, त्यामुळे रोज टेन्शन असतं भाजीला काय बनवायचं. तर रविवारी बाजार झाला ना आठ दिवस पुरतं, पण रविवारीच्या दिवशी भाजीला काय बनवू नेमकं हेच कळत नाही. त्यामुळे म्हटलं आज शेंगदाण्याची भाजी बनवूया. तर कोणाकोणाला आवडते शेंगदाण्याची भाजी मला कमेंटमध्ये सांगा. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, हिरवी मिरची, लसूण, मीठ, मिरच्या जे असेल ते छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर फोडणी द्यायचं. एकदम सोपी आहे, खूप वेळ पण लागत नाही आणि अगदी झटपट होते. खायला तर इतकी टेस्टी लागते ना, तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. आणि लसूण ना निसून नव्हता ठेवला मी यावेळेस ना, लसूण निसायला वेळच नाही भेटला कारण शेतामध्ये जात होतो आम्ही. आता ना एक पंधरा दिवस शेतामध्ये काम आहे, त्यामुळे ना थोडीशी गडबडच होईल. आणि ऊन पण इतकं पडायला लागलं ना आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे, पण शेतातले कामं आहे तर करावेच लागतील ना. चला तर भाजीला मस्त मी शेंगदाणे छान भाजून घेतले, मिक्सरला बारीक करते. तुम्ही पाट्यावर पण वाटू शकता, पण आता मला भरपूर गडबड आहे, भूक लागली, कावळे वडायला लागले पोटामध्ये. चला मला मिक्सरलाच बारीक करून घेऊ मस्त. चला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, नसेल आवडत तर मला कमेंटमध्ये सांगा, ताई व्हिडिओ आवडत नाही की ताई व्हिडिओमध्ये हे कमी आहे ते कमी आहे, मी नवीनच आहे, मला काही जास्त व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, नवीन असल्यामुळे कुठं काय एडिटिंग करायचं हे पण जास्त माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ना <clears throat> video बरेच दिवस झाले बनवते मी, पण मला नेमकं ब्लॉग व्हिडिओ बनवत नाही, त्यामुळे काही थोडंफार माहिती नाही. तुम्हाला जर असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, काही चुकत असेल हे पण सांगा. चला तर भाजीला मी छान फोडणी दिली. आज कोथिंबीर नाही, काहीच नाही, काहीच नाही, त्यामुळे साधं सिंपल सारा स्वयंपाक आहे. तुम्हाला आवडतं का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी भाजी, माझे ब्लॉग कसे वाटतात हे पण सांगा. आणि शेतातला ब्लॉग काल टाकला होता मी परवा दिवशी, तर खूप छान कमेंट आल्या त्याला. दुपारचं जेवण टाकलं होतं. आणि ना तुम्हाला माझं दुसरं चॅनल माहीत नसेल तर सांगते, माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे स्वप्न एक ध्येय. त्याच्यावरती ना मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असते, शेतीत शेतातले माझ्या रेसिपी टाकत असते काही. ते माझं पहिलं चॅनल आहे, आता हे दुसरं आहे. तुम्हाला माहिती नसेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा सर्चमध्ये पण येतं.
चला इथेच आता.
व्हिडिओला कंटिन्यू करते. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता माझ्या चपात्या झाल्या की जेवण करणार आहे, कारण भूक लागलेली आहे, तुम्हाला आधीच सांगितलं. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि माझ्या असेच व्हिडिओ पाहत राहा. खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. परत एकदा thank you, धन्यवाद.